मित्रांनो, Psoriatreat ह्या संस्थेमध्ये गेल्या अडतीस वर्षापासून फक्त आणि फक्त सोरायसिसचा उपचार केला जातो आहे आणि Psoriatreat या संस्थेत तीस हजारपेक्षा जास्त रुग्णांचा उपचार केला आहे. आणि ही जी संस्था आहे हिचं मुख्य उद्दिष्ट, मुख्य ध्येय हे सोरायसिस या असाध्य रोगावर उपचार करून त्याच्यामधला चांगल्यातला चांगला उपचार शोधणे. याचं कारण असं आहे की Psoriatreat सुरू होण्यापूर्वी, मी सुरू करण्याच्या अगोदर त्या काळात असं आजही तेच म्हटलं जातं की सोरायसिस कधी दुरुस्त होऊ शकत नाही, तो फक्त काही काळाकरता नियंत्रण करण्यात येतो. जर सोरायसिस उपचारामध्ये एखाद्याला निष्णात व्हायचं असेल तर त्याने फक्त एकाच आजाराचा उपचार केला पाहिजे, म्हणजे त्याची पूर्ण शक्ती त्या आजारासाठी पाहिजे. म्हणूनच त्यावेळेला असं ठरवण्यात आलं फक्त सोरायसिस उपचार करायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सोरायसिसचा उपचार करताना, रिसर्च करताना जो काही आपल्याला आर्थिक बाब आहे, सुरुवातीला ज्या वेळेला आम्ही उपचार केला त्यावेळेला आम्ही उपचार करताना अनेक पुस्तकं, अनेक आम्हाला इन्स्ट्रुमेंट्स घ्यावे लागतात, अनेक रिसर्च ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास करावा लागतो, इतर देशांमध्ये जावं लागतं. हा सगळा जो खर्च आहे हा सगळा खर्च सोरियाट्रीटने केला आहे. Psoriatreat ही एक प्रायव्हेट रिसर्च इन्स्टिट्यूट आहे आणि हा सगळा खर्च हा स्वतः केलेला आहे आणि हा खर्च खूप मोठा आहे. अर्थात हा सगळा जो प्रयत्न आणि रिसर्च आहे हा सोरायसिस रुग्णांच्या फायद्यासाठी आहे. त्यामुळे गेल्या अडतीस वर्षामध्ये सोरायसिस रुग्णांच्या सहकार्याने ही संस्था मोठी होते आहे आणि जसं जसं आमची आर्थिक उन्नती होते आणि आमची आर्थिक परिस्थिती बघते, आम्ही जास्त जास्त रिसर्च करतो आहे आणि या सगळ्यासाठी सोरायसिस रुग्णांचा सहभाग महत्त्वाचा आहे. अर्थात हे सगळं करत असताना सोरायसिस रुग्णांना उत्कृष्ट सेवा देणं हे सुद्धा आमचं कर्तव्य आहे. जशी आमची प्रगती होत गेली तसे आम्ही सोरायसिस रुग्णांसाठी अद्ययावत क्लिनिक सुरू केलेलं आहे, जे जागतिक दर्जाचं आहे, ज्या ठिकाणी अतिशय तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती केलेली आहे आणि हे सगळे तज्ज्ञ डॉक्टर त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि ह्या सगळ्या सगळ्या लोकांना आणि सगळ्या रिसर्च ऑफिसर्स आहेत किंवा आमच्याकडे वेगवेगळे टेक्निकल तज्ज्ञ आहेत, तर ह्या सगळ्या लोकांना आम्ही जगातल्या स्टँडर्ड्सप्रमाणे त्यांच्या सॅलरीज आणि जगातल्या स्टँडर्डप्रमाणे आम्ही सगळं करतो आहे. ही एक खूप मोठी गोष्ट आम्ही करतो आहे. आमचं मूळ उद्दिष्ट हे सोरायसिससाठी चांगल्यातला चांगला उपाय करणे आणि त्याच्यावर संशोधन करणे. अर्थात हा सगळा जो खर्च आहे हा सगळा खर्च रुग्णाच्या येणाऱ्या पैशामधून होतो आहे.
आणि त्यामुळेच या सगळ्या खर्चाच्या अनुषंगाने रुग्णाकडनं आपण किती पैसे घ्यावेत या गणितामुळे बऱ्याच वेळेला अशा अनेक लोकांना असं वाटू शकतं की सोरायसिसमध्ये उपचार करणं इतर ठिकाणी उपचार करण्यापेक्षा त्यांच्यासाठी थोडंसं महाग वाटू शकतं, कारण या ठिकाणी उपचारासाठी जी उत्कृष्ट औषधी, उत्कृष्ट इन्स्ट्रुमेंट्स वापरले, उत्कृष्ट सॉफ्टवेअर्स वापरलेत आणि हे संशोधन आम्ही केलेलं आहे. या संशोधनाची पावती पण आम्हाला मिळाली आहे की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी रायपूरने आमच्याशी संलग्न राहून सोरायसिसवर उपचारासाठी सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर निर्मितीसाठी वसा घेतलेला आहे आणि ज्याच्यासाठी आम्ही त्यांना सहयोग करत आहोत. तर ही सगळी जी गोष्ट ही रुग्णाला माहिती नाही आणि हा सगळा जो खर्च आहे, हा सगळा जो पैशांचा उपयोग आहे, हा उत्कृष्ट सोरायसिस उपचारासाठी रुग्णांसाठी आहे. फक्त याच्यासाठी आपलं जे योगदान आहे हे आपल्याला जास्त वाटू शकतं, पण हे सुद्धा तुमचं एक धर्मदायक काम आहे आणि आम्ही या संशोधनासाठी वचनबद्ध आहोत. त्यामुळे कधीकधी आम्हाला काही निर्णय हे हार्ड घ्यावे लागतात, कारण Psoriatreat ह्या संस्थेला कुठलीही एन जी ओ किंवा कुठलंही सरकार संशोधनासाठी मदत करत नाही आहे. हे स्वयं केंद्रित किंवा स्वतःहून स्वतःसाठी आपण संशोधन सुरू केलेलं आहे आणि या संशोधनामध्ये आपला सहभाग मोठा आहे. त्यामुळे बऱ्याच रुग्णांना असं वाटू शकतं. अर्थात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही अलीकडे एक वर्ष ट्रीटमेंट घेईल त्यांचाच उपचार करायचा ठरवला. आता हे का केलं की जर आम्ही आम्हाला संशोधन करायचं आहे, रुग्णामध्ये काय काय बदल होतात हे आम्हाला जर शोधून काढायचे आहेत तर त्यांनी एक वर्ष आमच्यासोबत उपचार घेणं आवश्यक आहे. पण जर लोक स्वतःच्या सोयीप्रमाणे ट्रीटमेंट चालू ठेवणं बंद करत असतील तर आमचा संशोधनाचा श्रम, पैसा आणि वेळ वाया जातो. म्हणून आम्ही ते गोष्टी कंपल्सरी केल्या आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या सोरायट्रीटमध्ये होतात, ज्याची कल्पना रुग्णाला नाही आहे, या व्हिडिओतून मी त्याची कल्पना देतो आहे. आणि ही सगळी जी संस्था आहे ही प्रायव्हेट लिमिटेड आहे आता, आणि ही सगळी संस्था प्रायव्हेट लिमिटेड असल्यामुळे ही डॉक्टर सोनवणे व्यतिरिक्त नंतरही वर्षानुवर्षे चालू राहणार आहे. पण याच्यासाठी आपण जे काही देत आहेत ते आपल्या उपचारासाठी पण देत आहेत आणि सोरायसिसच्या संशोधनासाठी सुद्धा आपण पैसे देत आहेत. आणि भविष्यामध्ये जे काही चांगला उपचार याच्यात येईल तो उपचारामध्ये सुद्धा आपलं योगदान आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी उपचार केवळ उपचार घेऊन आपला उपचार करत नाही, तर आपण एक चांगलं धर्मदायक काम करतायत. ह्या ह्या दृष्टीने आपण या ठिकाणी पैसा खर्च करतायत. ही जर आपण दृष्टिकोन ठेवला तर आपल्याला सोरायसिसचे उपचार निश्चितच महाग वाटणार नाहीत. धन्यवाद.